आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल. समचरण सरोज, समचरण सरोज शांत निराबुदाभं जगणित पाणी मंडन मंडनानं तरुण तुलसी माला कंदरं कंदन देवला विठ्ठल.
पांडुरंग करू प्रथम, पांडुरंग करू प्रथम.
पांडुरंग करू, पांडुरंग करू.
दुसरे चरण संताची या, संताची या.
पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देवं, वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांची केली या स्मरण, सकल विद्यांची अधिकरण, तेचे वंदू श्रीचरण, सद्गुरूंचे ते नमस्कार. आता आन पवन कुमार, आन पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में. आन पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में.
पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
रामजी
आप
जनक दुलारी, जनक दुलारी, हमारी हरि कीर्तन में. जनक दुलारी, हमारी हरि कीर्तन में.
विठ्ठल.
विठ्ठल.
अशा अधिकारी महात्म्याचा आपण सेवेसाठी निवडलेला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा, तो म्हणजे असा की वैकुंठवासी ह.भ.प. राधाकृष्ण रामचंद्र गायकवाड पाटील यांच्या सातव्या पुण्यतिथी निमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. म्हणजे माझे पप्पा, माझ्या पप्पाच्या सातव्या पुण्यतिथी निमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. विठ्ठल. तुम्ही 7 दिवस ही भागवत कथा ऐकली, त्यांच्या मधुरवाणीतून ऐकली. ते माझे मामा ह.भ.प. मुक्तीराम मामा, ते बी आज या कीर्तनात उपस्थित आहेत. मी त्यांना वंदन करतो. विठ्ठल. सर्व गायक वादक मंडळींना वंदन करतो. माझे आजी, आजोबा, मामा, मामी, काका, काकी, मावशी, दीदी या सर्वांना वंदन करतो आणि आईच्या चरणात नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात. विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गोपाल कृष्ण भगवान छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ह.भ.प. वैकुंठवासी माझे पप्पा मला सोडून गेले. पूर्ण 7 वर्ष होत आहेत माझे पप्पा मला सोडून गेले. का गेला थोडे लवकर सोडून पप्पा? का गेला? मला तुमची खूप आठवण येते, तुमची आठवण खूप येते. तुमच्या आठवणीत आम्ही सर्वजण रडतो. मग नाही का, जेव्हा आई रडत असते तेव्हा मी आईला समजून सांगतो, आई रडू नको, रडू नको, मी आहे ना तुला, रडू नको. मग नंतर जेव्हा मी रडत असतो तेव्हा आई मला समजून सांगते.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, मी तर किती छोटे आहे हो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, मी तर किती छोटा आहे हो. छत्रपती शिवाजी महाराज, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, दुधा दह्याने अभिषेक केला, फुलाचा वर्षाव केला, प्रजेमध्ये आनंद आनंद झाला. 32 पण सोन्याच्या सिंहासनावर बसले छत्रपती शिवाजी महाराज आणि सगळीकडे जय जयकार केला आणि अखंड महाराष्ट्राचे राजा झाले छत्रपती शिवाजी महाराज. सर्व सोहळा उरकल्याच्या नंतर, सर्व सोहळा उरकल्याच्या नंतर शिवाजी महाराज एका कोपऱ्यात बसले आणि घळ घळ अश्रू येऊ लागले छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून. मग महासाहेब जिजाऊंनी आले आणि बघितलं, शिवबा रडताय, का रडताय शिवबा? मग नाही का महासाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि बोलू लागले, शिवबा शिवबा तुम्ही आज रडताय, तुमचा तर आज राज्याभिषेक झालाय, दुधा दह्याने अभिषेक केलाय, फुलाचा वर्षाव केलाय, प्रजेमध्ये आनंद आनंद झालाय, सगळीकडे जय जयकार केलाय, 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसलात तुम्ही आणि अखंड महाराष्ट्राचे राजा झालात आणि आज तुम्ही रडताय, का रडताय? छत्रपती शिवाजी महाराज बोलले, हा मासाहेब जिजाऊ, माझा राज्याभिषेक झालाय, फुलाचा वर्षाव केलाय, दुधा दह्याने अभिषेक केलाय, प्रजेमध्ये आनंद आनंद झालाय, सगळीकडे जय जयकार केलाय, 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसलोय मी आणि अखंड महाराष्ट्राचे राजा झालो. हे सर्व सोहळा पाहण्यासाठी, हे सर्व सोहळा पाहण्यासाठी तुमच्या कपाळावरचं कुंकू आणि आमच्या आबासाहेब जिवंत असायला पाहिजे होते, जिवंत असायला पाहिजे होते.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मी देवाला एकच गोष्ट मागतो, देवाला मी एकच गोष्ट मागतो, ते जे छोट मुलं असतात ना त्यांच्या बापाला कधीच घेऊन जाऊ नको, नंतर त्यांच्या आईची खूप
विठ्ठल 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 विठ्ठल.
खूप वाईट.
विठ्ठला. विठ्ठला. विठ्ठला.